Maharashtra भूमी पूर्वीपासूनच साधू संतांची राहिली आहे. तसेच सह्याद्रीचे सौंदर्यही या भूमीला नैसर्गिकच मिळाले आहे. या सह्याद्रीत एक असा किल्ला आहे, त्याला भौगोलिक, ऐतिहासिक व पौराणिक महत्त्व आहे, तो म्हणजे harishchandragad.
जय शिवराय मित्रांनो, ट्रेक विथ दिनेश चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण पाचनई गावात आहे. भटक्यांची पंढरी समजले जाणाऱ्या हरिश्चंद्रगडाला आपण भेट द्यायला चालू आहे. त्याचे बेस्ट विलेज पाचनई आहे. इथूनच आपल्याला हरिश्चंद्रगडावर जायचे.
आज दुपारीच आपण बदलापूरहून मुंबई नाशिक मार्गे घोटी फाट्यावरून राजूर मार्गे पाचनई गावी 5 वाजेपर्यंत पोहोचलो. हरिश्चंद्रगडावर जाण्यास सोपा मार्ग असून 2 ते 2.5 तासात आपण गडावर जातो. आज गडावर मुक्काम करून उद्या सकाळी गड फिरणे असे ठरले होते आमचे.
आता आपण इथून आलोय. पुढे आल्यानंतर इथे खालत्याचे एक चित्र दाखवले आणि बाजूनेच आपल्याला इथून खालून जायचे. अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपण आता अशा ठिकाणी पोहोचलो आहे. इथे एका बाजूला अजस्र अशी कातलकडा आणि दुसऱ्या बाजूला वन विभागाने लावलेली रॅलिंग आहे. त्यामुळे आपल्याला जायला एकदम सोपं पडतो. पावसाळ्यात इथे असंख्य असे धबधबे वाहत असतात, दाखवतो मी तुम्हाला.
गडावर येण्यासाठी पाचनई, खिरेश्वर मार्गे, माकडनाल, नलीची वाट इत्यादी मार्गे असून येथील पाचनई व खिरेश्वर मार्गे हे मार्ग खूपच प्रचलित आहे. तसेच खिरेश्वर मार्गे आपण माळशेज घाटातून उभी फाट्यावरून पिंपळजोगा डॅमवर खिरेश्वर मार्गे टोलरखिंडीतून गडावर पोहोचता येते. येथून गडावर येण्यास 4 ते 5 तास लागतात. तसेच येताना गाईड घेऊन येणे सोयीस्कर ठरेल, कारण येथून चुकण्याची शक्यता जास्त आहे.
थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला इथे काहीतरी हॉटेल लागतात. इथूनच हॉटेलच्या बाजूनेच आपल्याला वरच्या साईडला जायचे. आता मी आता कॅमेरा आपण गड्यापाशी.
पोहोचलेले. समोरच आपल्याला हॉटेल दिसतात आणि बाजूला हरिश्चंद्रेश्वर मंदिर.
गडावर छोटे छोटे हॉटेल असले तरी कॉल करूनच जावे. राहण्याची व खाण्याची सोय या हॉटेलमध्ये होऊ शकते. गडावर महत्त्वाचे म्हणजे मोबाईलला तुम्हाला रेंज मिळत नाही. सकाळी लवकरच उठलो आणि तारामती शिखर गाठले, कारण येथून सूर्योदय पाहणे म्हणजे जणू निसर्गाचा चमत्कारच होय. सूर्यनारायणचे दर्शन घेऊन आम्ही नंतर कोकणकड्याकडे निघणार होतो. तारामती शिखर हे अहमदनगरमधील सर्वात उंच शिखर. माळशेज घाटाच्या डावीकडे अजस्र असा उभा हा गड.
शिव सकाळ मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुन्हा आपण एकदा भटकंतीला चाललो आहे. ते म्हणजे भटक्यांची पंढरी समजली जाणारे हरिश्चंद्र गडावर. आणि आत्ता आपण हरिश्चंद्र गडाच्या सर्वात वरच्या ठिकाणावर म्हणजे तारामती शिखरावर आहोत. येथून तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल सूर्योदय होतोय. खूपच सुंदर असं नयनमय दृश्य आहे. तारामती शिखरावरून आपल्याला इथे हरीश्वराचे मंदिर दिसते. इथून आल्यानंतर समोरच आपल्याला kokankada दिसतोय आणि त्याच्या पलीकडे बघत असाल तर रतनगड आहे, पुन्हा साधनवेळी आहे आणि इकडे ते राग दिसत आहे, अलंग फुलांची राग आहे. तरी आपण डाव्या साईडला बघितलं तर माळशेज घाट दिसतो. त्याच्या समोरच बघत असाल तुम्ही तर नानाचा अंगठा आहे, तिथे वानरलिंगी आहे, भैरववाड आहे. आणि इकडून सरळ आल्यानंतर पुन्हा बघाल हा खिरेश्वर मार्ग, कुबी फाटा, इथेच पिंपलजोगा डॅम आहे आणि हा जुना राजमार्ग. समोरच आपल्याला तिथे नेळही दिसते आणि हा समोर दिसतोय आपल्याला तो बालेकिल्ला. तिथे आपण थोड्या वेळात जाणार आहोत.
आता तर आपण तारामती शिखरावरून आत्ता कोकणकड्याकडे चाललो आहे. जाताना आपल्याला काही पाण्याचे टाके आणि असे दगडात रचलेले काहीतरी आहे, ते पण बघणार होतो आपण.
तारामती शिखरावरून कोकणकड्याकडे जाताना दगडावर दगड रचून ठेवले होते. हे का असेल याची कल्पना नव्हती. वाटेत दोन लोखंडी शिड्या उतरून आम्ही कोकणकड्यापाशी पोहोचलो.
फायनल मित्रांनो, आपण मोस्ट पॉप्युलर कोकणगडावरील पॉईंट kokankada इथे पोहोचलेलो आहे. हा कडा यू आकाराचा आहे. तुम्हाला संपूर्ण हा ड्रोन शॉट हे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
harishchandragadaचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे kokankada. अर्धा किलोमीटर अर्धगोलाकार आकाराचा मनाला धडकी भरवणारी खोलीचा हा kokankada सर्वांनाच मंत्रमुग्ध करून टाकतो. हिवाळी व पावसाळी येथील सौंदर्य तर खूपच निराळे असते, जणू काही स्वर्गच. 1835 मध्ये इंग्रज अधिकारी सायकस यांना येथे इंद्रवज्र दिसला होता.
कोकण कड्यावरच मॅगी बनवून पोटभर खाऊन पुढचा प्रवास सुरू केला.
आपण तिकडे आहे, तिकडे kokankada आहे, तिथूनच आपण असं इथून आलेलो आहे. असं आता इथून मंदिराकडे चाललो आहे. kokankada बघितल्यानंतर आपण या पॉईंटला येऊन पोहोचतो आणि ते तारामती शिखर आहे, त्याच्या बाजूलाच आपल्याला तिथं गणेश गुहा दिसते. सकाळी आपण तिथे तारामती शिखरावर होतो, नंतर तिकडून उतरून कोकणकड्याला आलो. कोकणकडे पुन्हा इकडे आल्यानंतर इथे कृष्ण हॉटेल आहे, त्याच्या बाजूनेच आपल्याला गणपती गुहा आहे, ते बघून आपण नंतर इथे पुष्करणी हरेश्वराचे मंदिर आहे, त्याच्या खालोखाल kedareswar मंदिर आहे. नंतर ते बालेकिल्ला दिसत असेल तुम्हाला, तिथे पण आपण जाणार आहोत.
मित्रांनो, गणेश गुहा बघितल्यानंतर गणेश गुहाच्या उजव्या साईडून जर आपण थोडा खाली आल्यानंतर 5-6 गुहा म्हणजे रूम बघायला मिळतात. म्हणजे एका डोंगरा म्हणजे कातलामध्ये खोदलेले आहेत ते. हे बघा, इथे एक पाण्याचं टाकं आहे, म्हणजे जे आपण खाली उतरून कमीत कमी ते 20 ते 30 फूट खोल आहे. आणि इथे आपल्याला 1 2 3 4 आणि 5 असे एक रूम्स बघायला मिळतात. इथे तुम्ही स्टे करू शकता. चालू आपण इथे आपल्याला ह्या गुफा दगडामध्ये खोदलेल्या दिसून येतात. इथे एक पाणी साठवण्यासाठी गुहा आहे, पाण्याचं आहे, उतरण्यासाठी पायऱ्या आहे आणि बाजूलाच इकडे राहण्यासाठी आहे. हे बघा, पण भले मोठी गुहा आहे. ते काहीतरी देवस्थान असावे. खालच्या साईडला बघाल तिथे काहीतरी शिल्प आहेत. समोर असे तीन खांब टाईप आहे, ते काहीतरी शिलालेख कोरलेलं होतं. आताच्या घडीला ते पूर्णतः नष्ट झालेलं आहे. बहुतेक लोक फक्त गणेश गुफा बघून जातात. हा बाजूला ज्या ह्या 5-6 गुफा आहेत ते बघण्याचं सोडून देतात. ते समोर आहे आणखी एक रूम आहे, बघू शकता तुम्ही. इथे तुम्ही राहू शकता. अशा एकूण 5 ते 6 गुहा आहेत. इकडे समोर एक आहे. सहसा लवकर कोणी इथे येत नाही. समोर आपल्याला गणेश गुहा बघितल्यानंतर इथे एक आणखी एक गुफा बघायला मिळते. इथे काही शिलालेख होते, पण आताच्या घडीला नाही आहेत. शिर्डी एक रूम आहे, त्याच्या आतमध्ये आणखी एक रूम आहे. तो पूर्णतः अंधार आहे. तारामध्ये शिखर याच्या पोटामध्ये एक खोदलेलं आहे. समोरच आपल्याला हरीश्वराचे मंदिर दिसून येते. समोरच आपल्याला हरीश्वराचे मंदिर दिसून येते.
मित्रांनो, आता आपण गणेश गुफापाशी पोहोचलेलो आहे. इथे आल्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचा टाका आहे खालच्या साईडला, बाजूलाच एक भली मोठी अशी रूम आहे. आतमध्ये आल्याला आपल्याला 8 फुटे गणेश मूर्ती दिसून येते. खूपच प्राचीन अशी मूर्ती आहे. मित्रांनो, समोर इथं केदारेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या अपोजिटला म्हणजेच उत्तरेकडे आलेलं, म्हणजेच उत्तरेकडे आल्यानंतर आपल्याला इथे एक गुहा बघायला मिळते. इथे तुम्ही राहू शकता, कारण पिण्याचं पाणी येते. बाजूलाच एक भली मोठी अशी राहण्यासाठी आपल्याला गुफा दिसून येते. मागच्या वेळी आपण इथे आलेलो केदारेश्वर मार्गे, तेव्हा इथे राहिलेलो. कदाचित इथे आणखी 3 रूम आहेत. खूपच भली मोठी गुफा आहे. समोरून आपल्याला व्हेंटिलेशनसाठी अशा दोन खिडक्या दिसून येतात. मित्रांनो, समोरच आपल्याला हरीश्वराचं मंदिर दिसते आणि ते पुष्करणी आहे. बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक छोटी गणेश मूर्ती दिसून येते. आणि आतमध्ये गेल्यानंतर असे दोन अंतर्गत रूम आहेत. बाजूला एक इथे आपल्याला गणपतीचं मंदिर आहे, छोटं एक गणपतीचं आहे. बाजूलाच आपल्याला आल्यानंतर इथे एक महादेवाची पिंडी होते. त्या बाजूला आणखीन एक रूम आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक छोटेसे गणेश मंदिर बघायला मिळतं. मंदिर बघायला खूपच सुंदर आहे. आता त्या पडीक अवस्थेत दिसून येते आपल्याला, परंतु त्याची सुंदरता तरीही कमी होत नाही. मित्रांनो, हरिश्चंद्र गडावरचे प्रमुख स्थान म्हणजे पुष्पकर्णी. पुष्पकर्णीमध्ये खूप प्राचीन असे 14 कोणारे दिसून येतात ना, बाजूला जसे 4 आणखी देवारे दिसून येतात. पूर्वीच्या काळी इथे काही मूर्त्या होत्या, कालांतराने ते आता आपल्याला दिसून येत नाही. हरिश्चंद्र गडावरील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हरिश्वराचे मंदिर. आपण आपल्या पाठीमागेच बघू शकतो शिवमंदिर आहे, त्याला हरिश्वराचे मंदिर म्हणतात.
हे मंदिर खूप प्राचीन असून झांज राजाने बांधले आहे. मंदिरासमोरच एक प्रसार भिंत असून एक दगडी पूल आहे. याच्या खालूनच तारामती शिखरावरून येणारी मंगलगंगा नदी गडावरून पाचनई गावाकडून वाहते. मंदिरात प्रवेश करताच प्राचीन शिवलिंग असून समोर नंदी दिसून येतो. मंदिराच्या भिंतीवर कोरीव नक्षीकाम केले असून अनेक देवदेवतांच्या मूर्त्या शिल्प कोरले आहे. नक्षीकाम खूप सुरेख व सुंदर केलेले दिसून येते.
मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे काही आणखी मंदिरं दिसून येतात. त्या रिकामच आहे. दुसरं इथे हा एक मंदिर आहे, महाविष्णूचे मंदिर आहे. हे खूप प्राचीन अशी मूर्ती आहे. बाजूला आल्यानंतर आणखी एक छोटे मंदिर आहे. इथे दोन पाण्याचे टाके आतमध्ये दगडात खोदलेले, ते उतरायला आपल्याला पायऱ्या आहेत. इथे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे.
गोव्यामध्ये अशी पाटील.
इथे एक पाण्याचं टाक आहे. पलीकडच्या साईडला दोन पाटे. ही जी तुम्ही रूम बघता तिच्या आतमध्ये प्राचीन असे मूर्ती आहेत. आणि इथे बघत असाल यज्ञ करण्यासाठी इथे आपल्याला काहीतरी दिसते. आणि इथेच चांगदेवाई 1400 वर्ष इथेच चांगदेवाई 1400 वर्ष तपस्या केली होते असे सांगतात. मंदिरासमोरच नंदी आहे, खूपच भला मोठा नंदी आहे. समोरच आपण बघता महादेवाचे स्वयंभू पिंड. शिवमंदिरासमोर आपल्याला आणखी एक मंदिर बघायला भेटतो. ते पूर्वीचे काही शिल्प आहेत, ही मूर्ती आहेत आणि बाजूला पण काही मूर्ती. आतमध्ये आल्यानंतर या मंदिरात आपल्याला पाणी दिसून येते आणि प्राचीन अशी गणपतीची एक मूर्ती दिसून येते. मंदिराचं बांधकाम बघत असाल तुम्ही, वरचे छत एका दगडामध्ये असे आपल्या गोल घुमटकार केलेले आहेत. मित्रांनो, समोरच हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. याच्या खालोखाल आल्यानंतर आपल्याला केदारेश्वरचं मंदिर बघायला भेटतं. येथील वैशिष्ट्य म्हणजे एक 4 फुटी शिवलिंग असून त्याच्या बाजूला 4 खांब आहेत. ते त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग आणि सतयुग असे एकूण 4 खांब आहेत तिथे.
हरेश्वर मंदिर बघितल्यानंतर त्याच्या खालोखालच आपल्याला केदारेश्वर मंदिर बघायला मिळतो. समोरच आपल्याला केदारेश्वर मंदिर आहे.
हरेश्वर मंदिराच्या खालच्या बाजूलाच एक गुफा आहे. या गुफेला केदारेश्वर गुफा म्हणतात. या गुफेत एक भव्य शिवलिंग असून उंची 1 मीटर व रुंदी 2 मीटर आहे. गुफा चौरसाकृती असून भिंतीवर शिवलिंगाची पूजा करणारे शिल्प आहे. बाजूलाच एक दुसरी खोली आहे. शिवलिंगाच्या सभोवती 4 खांब असून मान्यतानुसार ते 4 युग आहेत. द्वापार युग, सत्ययुग, त्रेतायुग व कलियुग. येथील 3 खांब भग्न झाले असून एक खांब कलियुगाचा अजून उभा आहे. ज्यावेळी हा खांब पडेल तेव्हा पृथ्वीवर विनाश होईल असे सांगतात. येथूनच आम्ही हरिश्चंद्रगडाचा न पाहिलेला बालेकिल्ला इकडे निघालो.